ताई त्यांच्या सुनेला संजनाला म्हणाल्या, सुनबाई, माझ्या काही साड्या आणि शॉल तुमच्या कपाटात नेऊन ठेव. संजनाने सासूच्या साड्या हातात घेतल्या आणि तिच्या खोलीत गेली. तिच्या खोलीत कपाटात एक इंच पण जागा शिल्लक नव्हती. बेडमध्ये चादरी, रजाई आणि लागणाऱ्या वस्तू ठेवल्या होत्या, त्यात पण जागा शिल्लक नव्हती. संजना या घरची धाकटी सून होती. तिचं लव्ह मॅरेज झालं होतं आणि तिला दोन मुलं होती. तिच्या नवऱ्याचं एकत्र कुटुंब होतं. तिचा मोठा दीर, त्यांची बायको, मुलं, सगळा परिवार एकत्र राहत होता. सासू सासऱ्यांचे वय झाले होते, पण स्वतःची घरातली कामं करायला असमर्थ नव्हते. ते त्यांच्यासोबतच मुलांची काळजी पण छान घेत होते. घरातलं वातावरण एकदम शांत होतं. सगळ्या कुटुंबातले लोक एकमेकांचा आदर करत होते. संजनाच्या सासऱ्यांना एकत्र कुटुंब आवडत होते. त्यांच्या इच्छेसाठी दोन्ही मुले एकमेकांच्या सोबत राहायला तयार झाले. तिचे सासरे त्यांच्या संस्कारांची चर्चा करत म्हणाले की माझ्या दोन्ही मुलांच्या जवळ पैसा पाण्याची काहीच कमी नाही. दोघं मोठ्या पगाराची नोकरी करतात. आम्हाला पण आमची पेन्शन आहे. मोठी सून नोकरी करते. आमचे कुटुंब सुखी आणि संस्कारी आणि एकमेकांचा आदर करणारं आहे. माझ्या कुटुंबासोबतच कुठल्याही कुटुंबाची तुलना नाही करता येणार. माझी मुलं खूप संस्कारी आहेत, जे माझ्या प्रत्येक बोलण्याचा मान ठेवतात. संजना या कुटुंबाचा हिस्सा स्वतःच्या मर्जीने बनली होती. नितीनसोबत लग्न करायच्या अगोदर तिचे वडील तिला म्हणाले होते, हे बघ संजना, पवारांचं कुटुंब खूप मोठं आहे. ते सगळं एकत्र राहतात. त्यांचं घर पण लहान आहे. पवार त्यांच्या निर्णयावर ठाम राहतात. छोट्या घरात राहत असून पण त्यांनी त्यांच्या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवले आहे. मला असं वाटत नाही की तुझ्यामुळे त्या घरातली शांतीभंग व्हावी, कारण तू तुझ्या आईबापांची एकुलती एक मुलगी आहेस आणि तू लहान असल्यापासूनच मोठ्या घरात राहत आलेली आहेस. तू लहानपणापासूनच कुठलाही त्रास सहन केलेला नाहीस. पण त्या एकत्र कुटुंबात तुला प्रत्येक पावलावर ॲडजस्ट करायला लागणार. तुझा छोटासा निर्णय पण त्या घराला तोडून टाकेल आणि पवार ते जिवंत असेपर्यंत त्यांच्या मुलांना कधीच वेगळं करणार नाहीत. पण त्यावेळी संजना तिच्या वडिलांचं बोलणं ऐकून म्हणाली, बाबा, माझं नितीनवर खूप प्रेम आहे. त्याच्यासाठी मी कुठलाही त्रास सहन करायला तयार आहे. संजना तिच्या सासूच्या साड्या आणि शॉल ठेवायला जागा शोधत होती. तिच्या वाटणीत एक खोली आली होती. ती पण सामानाने खचाखच भरली होती. दोन्ही मुलांचं सामान, त्या दोघांचं सामान आणि घरातल्या महत्त्वाच्या वस्तू तिच्या खोलीत होत्या. संजना सासूच्या साड्या ठेवायला जागा शोधत असताना नितीन पण तिथेच बसला होता. संजना चिडून म्हणाली, नितीन, सासूबाईंनी साड्या आणि शॉल दिले आहे आणि खोलीत किंच पण जागा उरली नाही. एक वस्तू काढायला गेले तर चार वस्तू खाली पडतात.
सासूबाई तर काहीच समजून घ्यायला तयार नाहीत. त्यांना कसं समजावून सांगू की आमचं आम्ही कसं तरी मॅनेज करत आहोत. एकाच खोलीत मुलांचं सामान, आपल्या दोघांचं सामान पण आहे आणि सासूबाई पण त्यांचं सामान ठेवायला माझ्याकडेच देत असतात. आता कुठे ठेवू त्यांच्या साड्या आणि शॉलला? बेड पण खचाखच भरला आहे. एखादी वस्तू काढली की परत तो ठेवायला जागाच उरत नाही. मी तर खूप त्रासून गेले आहे. किती पण ॲडजस्ट केलं, व्यवस्थित ठेवलं तरी सामान विस्कटलेलंच असतं. बायकोचं बोलणं ऐकून नितीन म्हणाला, हे बघ संजना, जेव्हा आईने तुला सामान ठेवायला दिले होते तेव्हाच नको बोलायचं होतं. मग आता खोलीत येऊन बडबड करून तरी काय फायदा? आणि तसंही मला तुमच्या बायकांच्या मध्ये अजिबात पडायचं नाही. आता घेऊनच आले आहेस तर एवढं सामान ठेवले आहेस तर यांना पण ठेवायला जागा कर. नाहीतर आईला जाऊन सांग की तुझ्या कपाटात जागा नाही. संजना रागात म्हणाली, हो, अगोदरच सगळे बोलतात की मी तोंडाला तोंड देते. काल मोठ्या जाऊबाई टेन्शनमध्ये होत्या. आता मुलांच्या दहावीच्या परीक्षा जवळ आल्या आहेत आणि घरात मुलांना अभ्यास करायला शांत अशी जागाच नाही. टेन्शनमध्ये तर सगळेच आहेत, पण पुढे होऊन बोलायला कोणीच तयार नाही की मुलं मोठी व्हायला लागली आहेत. असं कधीपर्यंत चालणार? असं म्हणत संजना नाश्त्याची तयारी करायला किचनमध्ये आली, कारण नितीनजवळ तिच्या या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. किचनमध्ये आली तर तिचा मुलगा रोहन म्हणाला, आई, खूप दिवस झाले तू वडापाव बनवला नाहीस, प्लीज आज बनवून दे ना. संजना अगोदरच परेशान होती. ती तिच्या मुलावर ओरडत म्हणाली, सकाळी सकाळी हट्ट करू नकोस. सकाळचा एवढा वेळ नसतो की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या फरमाईशी पूर्ण करता येतील. जे सगळे खातील तोच नाश्ता बनवला जाईल. रोहन उदास होऊन म्हणाला, मग आई, माझ्या आवडीचा नाश्ता कधी बनवणार आहेस? संजना मुलाला नाही तर म्हणाली होती, पण मनातून ती खूप उदास होती. खरं तेच तर बोलत होता रोहन, मी त्याच्या आवडीचा नाश्ता कधी बनवणार आहे? संजना तिच्या आईसोबत बोलून तिचं मन हलकं करत होती. तिची आई म्हणाली, संजना, तुला तुझ्या मुलांच्या आवडीनिवडी जपायला हव्यात. एकत्र राहण्याचा हा अर्थ नसतो की प्रत्येक वेळी मन मारून समजून घेऊन गप्प बसायचं. कधी त्यांना तर कधी तुम्हाला अशा पद्धतीने सोबत राहून मनात घुसमट तयार होते. शेवटी कुणाला ना कुणाला तरी पुढाकार घ्यावाच लागणार आहे. बाकी तू स्वतः समजदार आहेस. संजना तिच्या आईला म्हणाली, आई, हीच तर गोष्ट आहे की कोणीच काहीच बोलत नाही. मी काही बोलले तर मी वाईट ठरते, त्यामुळे मी पण आता गप्पच बसते. सगळं वाईट खापर मी माझ्या स्वतःच्या अंगावर का घेऊ? तिची आई म्हणाली, संजना, तू तुझ्या मुलांना आवडीचा नाश्ता जरूर बनवून दे.
संजना म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? आई, आमच्या घरात चार मुलं आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या आवडीचे नाश्ता बनवायला लागले तर घरातली बाकीची सगळी उपाशी बसतील. बोलणं खूप साधं असतं गं, पण करणं खूप अवघड असतं. थोरल्या ताई तर त्यांचा डबा घेऊन सकाळीच जातात. मग सकाळच्या सगळ्यांचा नाश्ता आणि जेवण बनवता बनवता मला दुपारचे तीन वाजतात. थोरले दीर आठवड्यातून दोन तीन वेळा बाहेर जेवतात. मग घरात फसतं कोण? तर मी आणि माझा आदर्शवादी नवरा. ते तर घरातल्यांच्या समोर काहीच बोलणार नाहीत आणि नाही कुठल्या गोष्टीचा विरोध करतील. त्याच रात्री थोरली जाऊ तिच्या नवऱ्यावर भडकली होती. ती म्हणाली, मुलांना खूप कमी मार्क्स पडले आहेत. बाबा दिवसभर टी व्ही लावून न्यूज आणि डिस्कवरी बघत असतात आणि त्यांना काही बोलावं तर मलाच बोलतात की मला ऐकायला कमी येतं, त्यामुळे तूच मुलांना दार बंद करून अभ्यास करायला सांग. एकतर अगोदरच लहान खोली आहे, त्यात सामान खचाखच भरलं आहे. मग अशात मुलांचा अभ्यासात लक्ष कसे लागेल? तुम्हीच सांगा, कसं आयुष्य निघणार आहे? मी तुम्हाला किती वेळा तरी बोलले होते की बाबांना सांगून एक मोठं घर बांधून घेऊया, पण नाही, त्यांनी तर आयुष्य नरक बनवून ठेवलं आहे. सामान किती पण व्यवस्थित ठेवा, पण सगळा घरभर पसारा पडलेलाच असतो. पण त्यांना तर त्यांच्या खोट्या रुबाबाची पडली आहे. आपण सगळे सोबत राहतो, खातो पितो, पण कोणीही समजून घ्यायला तयारच नाही की एकमेकांच्या मनात आतल्यात किती घुसमट चालू आहे. जसजशी मुलं मोठी व्हायला लागली आहेत, भांडण लहान जागेवरून नाही तर बोलण्यावरून पण व्हायला लागले आहेत. मुलांच्या आवडीचं चायनीज किंवा अजून काही बनवून खायला घालावे तर बाबांचं बोलणं चालू होतं. ते म्हणतात, हे पण काय खाणं आहे? मुलांना चांगलं पौष्टिक खायला करून घालत जा, मॉर्निंग वॉक करायला सांगत जा, याची सवय लाव, या काय चुकीच्या सवयी लावत आहेस? मुलांच्या मनात नसताना पण ते विचार करत बसतात. आता तर भांडण कामावरून पण व्हायला लागली होती. सकाळची सगळे काम संजना एकटी करत होती. मग तिची अशी इच्छा असायची की रात्रीचं सगळं काम तिच्या थोरल्या जावेने करावं, पण ती दिवसभर शाळेतून थकून घरी यायची. मग मनात असून पण ती सगळं काम करू शकत नव्हती. त्यांच्याच्याने नाही कामं केले जात होते आणि नाही आराम नीट करू शकत होत्या. कामवाली ठेवायची तर त्यासाठी पण घर वे ठीकठाक हवं आहे ना. सुरळीत आयुष्य तर नाही आहे. संजनाच्या लांबच्या काकांनी या शहरात एक घर विकत घेतलं होतं. त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि ते आत्ताच या शहरात नवीन राहायला आले होते. संजना जेव्हा शिकत होती तेव्हा ती त्या काकांच्या घरी दोन वर्ष राहायला होती. त्यांच्यासोबत तिचे घट्ट नातं होतं. सख्या काकांच्यापेक्षा या काकांच्यावर तिचा खूप जीव होता.
तिची अशी इच्छा होती की तिला तिच्या काका काकूंना घरी जेवायला बोलवायचं होतं. ती नितीनला म्हणाली सुद्धा, नितीन, काका काकीला त्यांच्या कुटुंबासोबत आपल्या घरी जेवायला बोलवायला पाहिजे. या शहरात ते आत्ता नवीन नवीन राहायला आले आहेत. आपण असं करूया, आपण त्यांना हॉटेलमध्ये जेवायला घालू. मला त्यांना आपल्या घरी बोलवायचं नाही. नितीन म्हणाला, संजना, तू हे काय बोलत आहेस? आपलं घर असताना आपण त्यांना बाहेर हॉटेलमध्ये जेवायला घालायचं? ते लोक आपल्याबद्दल काय विचार करतील? आपण त्यांना आपल्या घरी न बोलवता बाहेर जेवायला घेऊन गेलो, त्यांना चांगलं वाटेल का? संजना म्हणाली, मला काही माहीत नाही. मला घेऊन माझ्या माहेरच्या सगळ्यांचा लोकांचा गैरसमज झाला आहे की माझं सासर खूप मोठं आहे. एकत्र कुटुंबात पण आपण सगळे मिळून मिसळून आरामात राहत आहोत. काका घरी आले तर काय विचार करतील आपल्याबद्दल? नितीन म्हणाला, संजना, दिखावा कशासाठी करायचा? जे आहे जसं आहे ते लपवून तरी काय मिळणार आहे? एक ना एक दिवस तर तुझ्या काकांना याबद्दल समजणारच आहे. आपलं घर लहान आहे, त्यात काय लाज वाटून घ्यायची? एका शहरात राहून कधी ना कधी ही गोष्ट त्यांना कळणारच आहे. मग आत्ताच का नाही? संजना म्हणाली, मला काही माहीत नाही. आपण उद्या काकांच्या घरी जायचं आहे. आपण त्यांना हॉटेलमध्ये जेवणाचे निमंत्रण देऊन येऊ. दुसऱ्या दिवशी संजना काकांना भेटायला त्यांच्या घरी गेली आणि तिने हॉटेलमध्ये रात्रीचे जेवणाचं निमंत्रण दिलं. खूप अंतर होतं काका काकूंच्या आणि संजनाच्या सासरच्या लोकांच्या राहणीमानात. तिची काकी म्हणाली, नको संजना, तुझं स्वतःचं घर असताना आम्ही तुला भेटायला हॉटेलमध्ये आलो तर तुझ्या सासरचे लोक काय विचार करतील? आम्ही तर तुझ्या घरीच येणार आहोत. मग तुझ्या सासू सासऱ्यांशी पण बोलणे होईल आणि भेटणे होईल आणि या निमित्ताने सगळ्या कुटुंबाशी भेटणं होईल. तुझं घर पण बघून येऊ. संजनाला ज्या गोष्टीची भीती वाटत होती तेच झालं. तिच्या मनात नसताना पण त्यांना घरी बोलवायला लागलं. दुसऱ्या दिवशी तिला जेवढं जमलं तेवढं घर तिनं सजवलं. हॉलमध्ये असलेला टी व्ही सगळ्यांना एकत्र बांधून ठेवत होता. तिच्या सासऱ्यांचं असं म्हणणं होतं की जेवताना टी व्ही बघितला तर जेवणाची चव आणि मजा वाढते आणि याच वेळी सगळे एकत्र बसलेले असतात. संजना आणि तिची थोरली जाऊ जेवणाची तयारी करायला लागली. एकत्र कुटुंबाचा एक महत्त्वाचा गुण असतो की मनात किती पण घुसमट असली तरी बाहेरच्या लोकांच्या समोर सगळे एकत्र आहोत याचा दिखावा करावा लागतो. दारावरची बेल वाजली तशी संजना दार उघडायला गेली.
जरा वेळापूर्वी हॉल जो साफसफाई करून नीटनेटका लावलेला होता त्याची अवस्था बघण्यासारखी झाली होती. सगळा हॉल अस्ताव्यस्त पडला होता. मुलांनी क्लासवरून येऊन बॅग सोफ्यावर टाकल्या होत्या. सासूबाईंनी बाहेर पाऊस टपकायला लागलेला बघून बाहेरची ओली कपडे हॉलमध्ये थोड्या जागेत पसरली होती. हे रोजचं दृश्य होतं. सगळ्या हॉलची अवस्था बघून संजना नाही रडू शकत होती आणि नाही विरोध करू शकत होती. मनातला राग मनात गिळून तिने दार उघडलं. काका काकूंचा रुबाब त्यांच्याकडे बघूनच कळत होता. त्यांनी येताना महाग गिफ्ट आणलं होतं. त्यांना संजनाच्या घरातले राहणीमान बघून थोडं आश्चर्य वाटलं आणि परिस्थिती समजून गेले. दोघी संस्कारी सुनांच्या सारख्या घरातल्या कामात व्यस्त होत्या. सासरे त्यांच्या एकत्र कुटुंबाचा रुबाब घेऊन मिजाशीत बसले होते. तिच्या काकांनी खूप सहज प्रश्न विचारला. ते म्हणाले, एवढ्या लहान घरात तुम्हाला सगळ्यांना राहायला खूप अडचण होत असेल ना? तिच्या सासऱ्यांनी मिशीवर हात फिरवला आणि म्हणाले, अहो नाही, इथे सगळे आपापल्या मर्जीने जगतात. आम्ही तर विचार केला आहे की जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आमची मुलं वेगळी राहणार नाहीत. संजनाचे काका म्हणाले, पण तुम्ही कधी तुमच्या मुलांच्या इच्छा भावना जाणून घ्यायचा प्रयत्न केला आहे का? लगेच तिची सासू म्हणाली, आमच्या मुलांच्या जवळ कुठल्याच गोष्टीची काहीच कमी नाही. दोघांच्या स्वतःच्या वेगवेगळ्या खोल्या आहेत. थोरल्या मुलाला माहीत आहे जर त्याने चुकीचं पाऊल उचललं तर तो धाकट्याला कसं थांबवू शकणार आहे. धाकट्या मुलाला पण हे माहीत आहे जर थोरला गप्प बसला आहे मग मी चुकीचं कसं करू शकतो. मग एकत्र राहण्यात खूप बचत होते. तिचे काका म्हणाले, बरोबर बोलत आहात तुम्ही, पण कितीतरी वेळा आपण आपल्या विचारांच्या समोर मुलांच्या आयुष्यासोबत खेळत असतो. तुम्ही सांगा, ती बचत काय कामाची जी मुलं आज काळाच्या बरोबर त्यांचं आयुष्य जगू शकत नाहीत. तुम्ही खूप नशीबवान आहात की या जमान्यात पण तुम्हाला एवढी समजदार मुलं मिळाली आहेत जी स्वतःच्या इच्छांचा, त्यांच्या स्वप्नांचा गळा दाबून तुमच्या बोलण्याला महत्त्व देत आहेत. मला माहीत आहे मला तुमच्या कुटुंबाबद्दल बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही, तरी पण मी हेच बोलेन की तुम्ही तुमचा हट्ट आणि मर्जीत मुलांना बांधून न ठेवता त्यांना त्यांच्या मर्जीने जगू द्या, त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करू द्या. जर उद्या त्यांचा विस्फोट झाला तर परिणाम खूप वाईट होईल. त्या अगोदरच तुम्हाला निर्णय घ्यायला पाहिजे. तिचे सासरे म्हणाले, असं काही नाही आहे, सगळी मुलं खुश आहेत आणि स्वतःच्या मर्जीने एकत्र राहत आहेत.
संजनाची काकू म्हणाली, एवढं छोटं घर, एवढा पडलेला पसारा किंवा जे प्रेम तुम्ही सांगत आहात ते खरं आहे की फक्त दिखावा आहे हे कुणाला माहीत नाही. तुमच्या घरात दोन सुना आहेत, त्यांच्या आनंदाची सुखाची काळजी घेण्याची जबाबदारी पण तुमची आहे. आजकालच्या काळातल्या एका मुलाला पण त्याला त्याची स्वतःची खोली हवी असते. मला माफ करा, मी इथे राहण्याचा विचार करून आले होते, पण माहीत नव्हते इथे जागेची कमी आहे. संजनाने खूप हट्ट करून काका काकूंना तिच्या घरी राहायला थांबवून घेतलं. संजनाची मुलं त्यांच्या काकाच्या खोलीत झोपली आणि नितीन त्याच्या आईवडिलांच्या सोबत हॉलमध्ये झोपला. संजना तिच्या खोलीत तिच्या काका काकूंच्या सोबत झोपली. पाहुण्यांच्या पाहुणचारात कुठलीच कमी पडू दिली नाही. संजना तिच्या काका काकूंच्या सोबत एकट्यात बोलायला वेळ मिळाला. तिची काकी म्हणाली, धन्य आहे तुझी संजना, एवढी रागीट मिजासदार मुलगी एवढ्या समजूतदारपणे एकत्र कुटुंबात राहत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. लग्नाच्या अगोदर तर तुला सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लागत असायच्या. तुला आठवत आहे का की तू तुझ्या बाबांची लाडकी मुलगी होतीस? किती मोठं घर आहे तुमचं, पण सासरी एवढ्या छोट्याशा घरात पण ॲडजस्ट करत आहेस. ही गोष्ट प्रशंसा करण्यासारखीच आहे. खोलीत सामानाचा पसारा पडलेला आहे, पण तू स्वतःला सावरलेला आहेस. दुसऱ्याच दिवशी संजनाचे सासरे खूप त्वऱ्यात म्हणाले, हे बघा संजनाचे काका, एवढ्या छोट्याशा घरात पण तुमच्या राहण्याची सोय झालीच ना? हीच तर एकत्र कुटुंबाची विशेषता असते. एकाचा पाहुणा सगळ्यांचा पाहुणा होऊन जातो. संजनाचे काका म्हणाले, बरोबर बोलतात तुम्ही, पण तुम्हाला हे कळायला हवे. घरात एक पाहुणा आल्यामुळे मुलं त्याच्या काकाच्या खोलीत आणि जावईबापू तुमच्यासोबत झोपले आणि संजना आमच्यासोबत झोपली होती. तुम्ही तुमच्या मुलांना या लायक बनवलं तर आहे की ते त्यांच्या पाहुण्यांचा पाहुणचार चांगल्या पद्धतीने करतील. तुम्हाला तुमच्या विचारांच्या, तुमच्या मतांच्या पुढे काहीच दिसत नाही की घरात सामान पसरलेले आहे आणि त्यासोबतच तुमच्यामधली नाती पण आतल्या आत विस्कटायला लागलेली आहेत. रात्रीच्या टेन्शननंतर कुटुंबातल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर जे प्रेम दिसत आहे ना, ते खरं प्रेम नाही आहे, तो खोटा दिखावा आहे. संस्कार तोपर्यंतच ठीक वाटतात जोपर्यंत ते दुसऱ्यांच्या आनंदावर ओझं होत नाहीत. वेळ असतानाच योग्य निर्णय घेण्यातच समजूतदारपणा आहे. कधीकधी समोरच्याच्या मनाचा विचार करून निर्णय घ्यायला हवा.
तुम्ही तुमच्या विचारांची सीमा वाढवली नाहीत, तुमचं घर विस्कटून जाईल, तुटून पडेल. तुमच्या मुलांच्या मनात एकमेकांच्याबद्दल प्रेम उरणार नाही आणि मुलं पण कुणाचाही आदर करणार नाहीत. त्यानंतर मग असं म्हणू नका की मुलं तुम्हाला म्हातारपणात एकट्याला सोडून निघून गेली. कसं असतं ना, प्रत्येकाची सहन करण्याची एक सीमा असते. मुलांचा एवढा नाईलाज होऊ नये देऊ नका की तुमचा विरोध करू शकत नाहीत आणि तुम्हाला सोडून तुमच्यापासून लांब निघून जातील. तुम्ही तुमचं आयुष्य जगला आहात, मग मुलांच्या पायात या जबरदस्तीच्या बेड्या का म्हणून घालत आहात? खोट्या अहंकारासाठी आणि दिखाव्यासाठी आपण खूप काही हरवतो आणि नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काही शिल्लक राहत नाही. उद्या हीच आदर्शवादी मुलं तुम्हाला काही उलटसुलट बोलतील, त्यापेक्षा आत्ताच तुम्ही तुमचा मानसन्मान वाचवा, तुमची इज्जत जपा. संजनाने आनंदाने तिच्या काका काकूंना निरोप दिला. पण आज ते तिच्या सासऱ्यांना खूप काही शिकवून गेले होते. आजपर्यंत संजना जे बोलू शकली नाही, आज तिचे सासू सासरे हा विचार करायला मजबूर झाले होते. तिच्या काकांनी त्यांना खऱ्या अर्थाने परिस्थितीची जाणीव करून दिली होती. तिच्या सासऱ्यांनी वेळ राहताच योग्य निर्णय घेतला. दोन्ही मुलांना वेगवेगळी दोन मोठी घरं खरेदी करून दिली. दोन्ही मुलं सक्षम होती, त्यांच्याजवळ पैशाची काहीच कमी नव्हती. पण हा त्यांच्या वडिलांचा अहंकार आणि मोठेपणा होता, ज्यामुळे ते सगळ्या कुटुंबाला त्यांच्या जुन्या घरात एकत्र राहायला मजबूर केले होते. दोन्ही मुलं त्यांच्या नवीन घरात सुखात आनंदात होती. जेव्हा कधी मनात यायचं एकमेकांच्या घरी भेटायला येत असायचे, एन्जॉय करत असायचे. आता सासू सासरे पण त्यांच्या मनात असेल त्या मुलाच्या जवळ राहत होते.